भीमा नदीच्या काठावरती क्रांती न्यारी घडली र. भीमा नदीच्या काठावरती क्रांती न्यारी घडली र. अर प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. अर प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. भीमा नदीच्या काठावरती क्रांती न्यारी घडली र. प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. ओ पेशव्याची फौज भारी सुसज्ज शस्त्रधारी. ओ पेशव्याची फौज भारी सुसज्ज शस्त्रधारी. मारा संग लढता लढता रणी फजेती उडली र. मारा संग लढता लढता रणी फजेती उडली र. प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. सूरवीर पेटून उठले वैऱ्याला कापत सुटले. सूरवीर पेटून उठले वैऱ्याला कापत सुटले. पेशवाई ते बाजीरावाची ते उलटून पडली. पेशवाई ते बाजीरावाची ते उलटून पडली. प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. प्राणाची ही लावून बाजी महार पलटण उडली र. प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. मर्दानी महारसेना पेशव्याची केली दैना. मर्दानी महारसेना पेशव्याची केली दैना. पाजून पाणी रण मैदानी, पाजून पाणी रण मैदानी मर्दावानी भिडली र. पाजून पाणी रण मैदानी मर्दावानी भिडली र. अर प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. प्राणाची ही लावून बाजी महार पलटण लढली र. त्या भीमा कोरेगावी जाऊन सलामी द्यावी. त्या भीमा कोरेगावी जाऊन सलामी द्यावी. विजयस्तंभ बाहुरी गौतमा प्रीत अशी. विजयस्तंभ भवरी गौतमा प्रीताशी जडली र. अरे बा प्राणाची ही लावून बाजी मार पलटन लढली र. प्राणाची ही लावून बाजी मार पलटन लढली र. प्राणाची ही लावून बाजी मार पलटन लढली र. भीमा नदीच्या काठावरती क्रांती न्यारी घडली र. भीमा नदीच्या काठावरती क्रांती न्यारी घडली र. प्राणाची ही लावून बाजी मार पलटन लढली र. प्राणाची ही लावून बाजी मार पलटन लढली र. प्राणाची ही लावून बाजी मार पलटन लढली र. जय भीम. नमो बुद्धाय. जय संविधान. माझे चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा, कमेंट करा.